आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता भगिनी भ्राता.
स्मरु पुराण बायबल गीता, स्मरु पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता गुणवत्ता
वाचली. मग दुसरा तास माझा दुसरा तास तिसरीच्या वर्गावर होता गणित. मग मी तिथं गणित शिकवली, त्याने पण गणित चांगली केली, बरोबर आली. माझा तिसरा तास चौथीच्या वर्गावर होत नाही, तिसरा तास सहावीच्याच वर्गावर होता इंग्रजी विषय. पण ते इंग्रजी विषय घेऊस तर घंटा वाजल्यानंतर माझा पाचवा चौथा तास पाचवीच्या वर्गावर हिंदी. मग हिंदीचं वाचन घेतलं. मग नंतर ना सगळा तास संपल्यानंतर ह्या वर्गातून त्या वर्गात काय शिकवतात काय नाही ते बघितलं. आणि पहिलीच्या वर्गात कोण नव्हतं म्हणून तिथं एक दोन शिकवले आणि मग तिथं चित्रकला हे शिकवल्यानंतर.
श्रीराम कोळेकर.
आज कितीच्या वर्गावर गेली चालू करा.
मी मी पहिला पहिलीच्या बरोबर गेली.
गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रगत शैक्षणिक राष्ट्र, सरल झेपणार महाराष्ट्र.
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, सरल झेपणार हे राष्ट्र, राष्ट्र बांधणी उत्कर्षा, परशु पावन बुद्धिमत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रत्येक मूल शिकणार, तसे ते शाळेत टिकणार.
आम्ही देतो उत्कृष्टता, उत्कृष्टता, उत्कृष्टता.